हॅलो, UNIQUE पॉडकास्टच्या या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, गेल्या काही एपिसोडपासून आपण राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीसची तयारी आणि त्या तयारीच्या वेगवेगळ्या टप्प्यांची चर्चा आपण करतोय. म्हणजे उदाहरणार्थ हा नवीन बदल काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे चेंजेस झालेले आहेत, ती तयारी कशी सुरू करायला पाहिजे, त्याच्यामध्ये लेखन कौशल्य कशा पद्धतीने विकसित करायला पाहिजे, अशा अनेक विषयांची चर्चा ही आपण केलेली आहे, ज्याचे सगळेच्या सगळे एपिसोड्स तुम्हाला UNIQUE च्या याच यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. आजचा जो आपला विषय आहे तो खरं तर एक अनन्यसाधारण स्वरूपाचा किंवा एक महत्त्वाचा विषय आहे आणि ज्याची चर्चा सर्व विद्यार्थ्यांच्यामध्ये असते, ज्याच्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना कुतूहल असतं. आणि तो विषय असा आहे की चालू घडामोडींचं एक महत्त्व किंवा त्याचं एक नवीन डायमेन्शन या नवीन बदललेल्या अभ्यासक्रमामध्ये आलेलं आहे. आणि मग हे काय डायमेन्शन आहे आणि मग याची तयारी कशा पद्धतीने करायला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांच्याकडून मिळवणार आहोत. मी सरांचं तुमच्या सर्वांच्या वतीनं सगळ्यात पहिल्यांदा स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर, तुम्ही आपल्या या एपिसोडच्या माध्यमातून किंवा हा जो आपला एपिसोड आहे ज्याचा मी असा उल्लेख केलेला होता की एक अनन्यसाधारण स्वरूपाचा एक कळीचा मुद्दा म्हणून आपण या विषयाकडे बघतो. राज्यसेवेचा जो बदललेला अभ्यासक्रम आहे किंवा जो रिवाइज्ड पॅटर्न ज्याला आपण म्हणू किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आपण म्हणू, त्याच्यामध्ये खरं तर चालू घडामोडींचं काय स्थान आहे असं तुम्हाला वाटतं?
येस, ते आधीच्या किंवा आत्ताच्या पॅटर्नच्या तुलनेमध्ये खूपच वाढलेलं आहे. त्यामुळे तो जो शब्दप्रयोग आपण प्रश्नात वापरलेला आहे अनन्यसाधारण, कारण पूर्वपरीक्षा आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मुख्य परीक्षा या टप्प्यावरती चालू घडामोडीचा अभ्यास ज्या विस्तारानं करावा लागेल आणि ज्या सखोलपणे करावा लागेल आणि वेगळ्या पद्धतीनं करावा लागेल, सो अशा तीनही पातळ्यांवरती चालू घडामोडीचं महत्त्व हे डेफिनेटली वाढणार आहे. आणि त्याचं कारणच असं आहे की एम पी एस सीनं संघ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती हा सगळा पॅटर्न स्वीकारलेला आहे आणि संघ लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार तेरा ते तेवीस या कालखंडामध्ये बघितली तर चालू घडामोडीचा कॉम्पोनंट हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सो मला असं वाटतं की अनन्यसाधारण म्हणजे खूपच ते वाढलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे खरं तर करंट अफेअरला एक नवीन डायमेन्शन मिळालं असं आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
आपण विद्यार्थ्यांच्या समोर एक प्रश्न असा असतो की परीक्षा तीन टप्प्यांमध्ये होते, म्हणजे पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, मुलाखत असेल, आणि या तिन्ही टप्प्यांमध्ये या कॉम्पोनंटचं महत्त्व हे वेगवेगळ्या स्वरूपाचं आहे का ते सिमिलर स्वरूपाचं, म्हणजे स्थान त्याचं कसं बदलत जातं?
खरं तर त्याची दोन्ही दोन्ही उत्तर आहेत. म्हणजे म्हणजे एक त्याचं उत्तर असं आहे की तिन्ही टप्प्यावरती तुम्हाला चालू घडामोडीची तयारी तयारी करावी लागेल आणि कुठल्याही टॉपिकची, घटकाची चालू घडामोडीची तयारी करत असताना काही सारख्या बाबी तिन्ही टप्प्यावरती तुम्हाला कराव्या लागतील. त्यामुळे ज्याला आपण म्हणूयात की हा ओव्हरलॅपिंग भाग आहे, सारखा भाग आहे, समानतेचा धागा आहे. ओके, पण ते केल्यानंतर मात्र तुम्हाला पूर्वपरीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहे की जिथं फॅक्च्युअल बाबी तुम्हाला फोकसमध्ये ठेवाव्या लागतील. ओके, मुख्य परीक्षा जी लेखनाची आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे, तिथं तुम्हाला लिहायचं आहे, त्यामुळे फॉर्मॅट बदलतोय. आणि केवळ लिखाणच करायचं असं नाही, केवळ फॉर्मॅटच बदलतोय असं नाही, ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील तर चालू घडामोडीच्या संबंधामध्ये, तर ते प्रश्न निव्वळ फॅक्च्युअल नसतील, निव्वळ माहितीवजा नसतील, तर बरेचसे प्रश्न हे विश्लेषणात्मक, स्पष्टीकरणात्मक पण असू शकतात. त्यामध्ये तथ्यांपेक्षा कळीच्या मुद्द्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे त्यामुळं मुख्य परीक्षेला वेगळ्या रीतीनं तुम्हाला चालू घडामोडीची तयारी करावी लागेल. आणि अर्थातच तिसरा जो टप्पा आहे मुलाखतीचा, की जी तोंडी परीक्षा आहे, आणि तिथं तुम्हाला चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न तुमच्या राज्याच्या संदर्भातले असतील, राष्ट्रीय पातळीवरचे असतील आणि काही निवडक आंतरराष्ट्रीय पातळीवरचे असतील. तिन्ही पातळींवरच्या चालू घडामोडीची तयारी आता करावी लागणार. आणि नव्या राज्यसेवेमध्ये मुलाखतीचे गुण हे दोनशे पंच्याहत्तर, आत्ताच्या पॅटर्नमध्ये शंभर आहेत, ते वाढवून दोनशे पंच्याहत्तर केले जात आहेत. परिणामी आणि स्वाभाविकपणेच मुलाखतीमध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा घटक हा महत्त्वाचा ठरणार, पण अर्थात त्याची तयारी काही वेगळ्या पद्धतीने पण तुम्हाला करावी लागेल. जिथं एखाद्या चालू घडामोडीविषयी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही काहीतरी त्याचं उत्तर दिलेलं आहे, तर त्या उत्तरातनं तुम्हाला पुरवणी प्रश्न विचारले जातील, तिथं तुम्हाला विचार करायला फारच कमी वेळ मिळणार आहे. सो स्वाभाविकच तुम्ही आधीच तयारी करत असताना मुलाखतीच्या पातळीवरती चालू घडामोडीची हा सारासार विचार करून त्या दृष्टिकोनातनं चालू घडामोडीची तयारी करावी लागेल.
मला इथे एक आणखी एक प्रश्न जोडायचा आहे याला आणि मला तो सारखा आठवतोय तो असा, एका बाजूला आपण करंट अफेअर म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला कंटेम्पररी इश्यूज असं म्हणतो, म्हणजे समकालीन घटना.
येस
सो नेमकं चालू घडामोडी आणि समकालीन घडामोडी याच्यामध्ये काय फरक आहे?
येस ढोबळपणे पाहायचं झालं तर आपण बऱ्याच वेळेला चालू घडामोडी, समकालीन घडामोडी एकाच अर्थाने वापरतो, पण त्याच्यामध्ये सूक्ष्म फरक आहे. चालू घडामोडीचा या आपल्या परीक्षेच्या संदर्भामध्ये जर अर्थ असेल तर जे चालू वर्ष आहे किंवा कदाचित ज्या महिन्यामध्ये आणि वर्षामध्ये ही परीक्षा आहे त्याच्यापूर्वी एक वर्ष आधी, इमिजिएट एक वर्ष ज्याला म्हणतो आपण, म्हणून मग त्याला गतवर्षीय म्हणूयात किंवा चालू वर्षीय म्हणूयात, तर याला करंट इव्हेंट्स असं जनरली म्हटलेलं आहे, म्हणजे त्या वर्षामध्ये झालेल्या किंवा घडणाऱ्या घडामोडी. ओके, करंट इव्हेंट्स आहेत. पण समकालीन ज्याला म्हटलेलं आहे तर समकाल म्हणजे केवळ एक वर्ष नाही आहे किंवा दोन वर्ष नाही आहे किंवा तीन वर्ष नाही आहेत किंवा चार वर्ष नाही आहेत. समकाल हा एक व्यापक काळ आहे. तर त्याचा अर्थ अर्थात तुम्हाला दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष असंही त्याचं टेक्निकली करेक्ट असं उत्तर देता येऊ शकत नाही, पण काळाचा पट हा मोठा आहे. आपण जर उदाहरण घ्यायचं झालं तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारतीय राज्यानं उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं. त्यामुळं तो संदर्भ बिंदू आहे की जेव्हा जेव्हा आपण भारताची अर्थव्यवस्था, भारताची लोकशाही, त्याच्यानंतर भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे परराष्ट्र धोरण, अशा कुठल्याही भारतीय समाज, तर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे समकालीन बदल काय आहेत असं जेव्हा पाहतो, लक्षात घेण्याचा विचार प्रयत्न करतो आपण, तर तो संदर्भबिंदू एकोणीसशे एक्क्याण्णवचं उदारीकरणाचं धोरण आहे. म्हणजे मग तो जर बघितला आपण तर तो जवळपास आता तीस वर्ष तर उलटून गेलेली आहेत, म्हणजे एक्क्याण्णव आणि आज आपण चोवीस सालामध्ये बोलतोय म्हणजे आपण, तर तीस वर्षापेक्षा जास्त कालखंड उलटून गेलेला आहे.
दोन हजार चोवीस.
त्यामुळे समकालीन याचा अर्थ एक वर्ष दोन वर्ष असं नाही आहे, तर तो व्यापक काळ आहे आणि तो कदाचित वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष असाही असू शकतो. पण यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरायचं कारण नाही आहे की करंटचं ठीक आहे, म्हणजे करंट इव्हेंट जर मला वर्ष दोन वर्षाच्याच कराव्या लागत असतील तर ते मी करू शकतो, पण ज्या घडामोडी दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी झालेली आहेत तिथंपासून आजपर्यंत सगळ्या काळातल्या करंट इव्हेंट्स मला करायचे आहेत का, तर ॲब्सोल्युटली नाही आहे. म्हणजे तर त्या निवडक ज्या ज्या चालू वर्षातल्या घडामोडीला अशा समकालीन घटना घडामोडींचा आयाम आहे तर त्या घडामोडी आपल्याला कराव्या लागतील.
मला याला जोडून असं विचारायचं आहे की चालू घडामोडीबद्दल जर बोलायचं झालं की एका बाजूला चालू घडामोडी आणि दुसऱ्या बाजूला समकालीन घटना, तर नेमकी ही तयारी करत असताना चालू घडामोडी म्हणजे नेमकं काय किंवा हा विषय म्हणजे नेमका काय, त्याचे घटक कुठले आहेत, त्याचे पैलू कोणकोणते आहेत, याच्याबद्दल काय सांगाल?
येस, सगळ्यात महत्त्वाची बाब हे आपण कायमस्वरूपी सुरुवातीपासून बोलत आलो आहे, म्हणजे की विद्यार्थ्याला जर या परीक्षेचा पॅटर्न माहिती असेल, ओके, आणि तो सगळ्यांना माहिती आहे, आता ते माहिती करून घेतील ही ज्यांना माहिती नाही त्यांना, आणि ते करण्यासाठी आपण म्हणत होतो की अभ्यासक्रम बघितला पाहिजे आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पी वाय क्यूज बघितल्या पाहिजेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. त्यामुळं मी असं म्हणेन की आपण जर मुख्य परीक्षेबद्दल बोलत असू तर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक दोन तीन चार संघ लोकसेवा आयोगाच्या प्रश्नपत्रिका तेरापासून तेवीसपर्यंत उपलब्ध आहेत. तर वन टू फोर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक ते चार या चारही पेपरमधले करंटचे प्रश्न कुठले आहेत हे जर का विद्यार्थ्यांनी पाहिले, आणि राज्यसेवेपुरतं बोलायचं झालं तर आत्ताची जी पूर्वपरीक्षा आहे तीच पुढच्या वर्षी राहणार आहे, तोच सिलेबस आहे, तोच पॅटर्न आहे, एक्झॅक्टली त्यात काही बदल नाही आहेत.
त्यात काही बदल नाही आहे.
तर आपण जर पूर्वपरीक्षेचा विचार करत असू तर पूर्वपरीक्षेच्या गतवर्षीय प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांनी बघितल्या तर पूर्वपरीक्षेला भूगोलावरती काय प्रकारचे करंट इव्हेंटचे प्रश्न आहेत, इतिहासाशी पण संबंधित करंट इव्हेंट घडतं, म्हणजे काहीतरी नवं संशोधन येतं, उत्खनन होतं, त्यातनं काही नवे पुरावे पुढे येतात, तर इतिहासाला पण करंट इव्हेंट आहे, भले ते कमी असेल. म्हणजे मग राज्यघटना, अर्थव्यवस्था, विज्ञान तंत्रज्ञान, आंतरराष्ट्रीय संबंध असे जे ठळकपणे ज्याचे करंट इव्हेंट्स असतात तर तुम्हाला काय प्रकारे प्रश्न त्याच्यावरती विचारले जातात हे गतवर्षीय प्रश्न पाहून लक्षात घेता येतात. हा एक भाग. नंबर दोन, तुम्ही जर अशा प्रकारे पी वाय क्यूचं विश्लेषण केलं, त्याचं सूक्ष्म अवलोकन केलं, समजून घेतलं, तर भले ते त जशास तसे त्याच प्रकारचे पी वाय क्यू चालू घडामोडी मध्ये चालू घडामोडीच्या बाबतीत जे विचारले तर ते पुढच्या वर्षी पण तसेच विचारतील असं नाही म्हणजे, पण त्यातनं क्लू घेता येतो आणि मग तुम्हाला इथून पुढे जी चालू घडामोडीची तयारी करायची आहे सो ती या पी वाय क्यूच्या आकलनाच्या आधारे योग्य दिशेने करता येऊ शकते. म्हणजे सो एक तर त्याचं उत्तर असं आहे की विद्यार्थ्यांनी पी वाय क्यूज बघितल्या पाहिजेत. दुसरा जो भाग आहे की पी वाय क्यूज बघून म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, गतवर्षीय प्रश्नपत्रिका बघून जर फारसं लक्षात नाही आलं तरी देखील मी एक ढोबळ मी असं म्हणेन की विद्यार्थ्यांनी आपल्या नियोजनातला दोन तासाचा कालावधी, रोजचा दोन तासाचा कालावधी चालू घडामोडीसाठी राखीव ठेवावा. आणि त्यात काय करावं तर सुरुवातीला तरी एक वर्तमानपत्र, तुमचं भाषा माध्यम जे आहे तर ते वर्तमानपत्र घेऊन दोन तासाच्या कालावधीमध्ये ते वाचावं. ते करत असताना असं होऊ शकतं की मला सगळंच्या सगळं वर्तमानपत्र दोन तासात वाचता येत नाही, कंप्लीट करता येत नाही आणि ना मला ते समजते पण. पण मला असं वाटतं की जर तुम्ही महिना दोन महिने सलगपणे असं करत गेलात तर तुमची चालू घडामोडीची तयारी ही पी वाय क्यूज जरी नाही समजले तुम्हाला किंवा त्यातनं फारसं काही कळलं जरी नाही तर या पेपर वाचनाच्या तयारीतनं हळूहळू तुमची चालू घडामोडीची तयारी ही सुरू होईल.
मला दुसरं त्याच्यामध्ये असं विचारायचं आहे की ठीक आहे की एका बाजूला करंट अफेअरची तयारी विद्यार्थ्यांनी सुरू करणं, त्याच्यातनं त्याचे घटक समजून घेणं, म्हणजे सिलेबस एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला पी वाय क्यूमधनं त्यांना हे समजते. पण मग ती तयारी जेव्हा तो तो विद्यार्थी सुरू करतोय तेव्हा नेमकं ती कशी सुरू करायची, कुठून सुरू करायची, त्यासाठी कोणती साधनं वापरायची, आणि मग जे तीन टप्पे आहेत परीक्षेचे, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू, याच्यामध्ये त्याचं त्याचा अंतर्भाव त्या तयारीमध्ये कशा पद्धतीने करावा?
येस, त्यातल्या एका बाबीचा उल्लेख मी मगाशी पण केलेला आहे की तयारी सुरू करण्यापूर्वी काही प्राथमिक टप्पा आहे का, पायरी आहे का, तर ती आयोगाच्या गतवर्षीय प्रश्नपत्रिका सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रिलिम्सच्या आणि मेन्सच्या बघाव्यात आणि त्या पुन्हा पुन्हा बघाव्यात, त्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा अंदाज येतो. हा पहिला भाग झाला. आता दुसरा आहे की ठीक आहे, आम्हाला कळलेलं आहे कुठल्या प्रकारे तयारी कर म्हणजे कशाची तयारी करायची, काय वाचायचं, ह्याचा साधारणतः अंदाज आलेला आहे. मग त्याच्यासाठी वापरायचं काय, तर पहिलं तर एक वर्तमानपत्र, एक इंग्रजीमधनं, एक मराठीमधनं. जर इंग्रजी माध्यमातून तयारी विद्यार्थी करणार असतील, पण राज्यसेवेबद्दल आपण बोलतोय आणि मराठी माध्यमातून तयारी विद्यार्थी करणार असेल तर एक मराठीतलं वर्तमानपत्र. दुसरी गोष्ट, रविवारच्या एक तीन चार वर्तमानपत्राच्या पुरवण्या विद्यार्थ्यांनी बघावं असं मी जाणीवपूर्वक सांगेन, म्हणजे त्याच्याबद्दल आपण बोलूयातच. म्हणजे सो वर्तमानपत्र. दुसरं जे साधन किंवा सोर्स आहे तर ते म्हणजे एखादं मासिक. आता आपल्या UNIQUE प्रकाशनानं हिंदू असेल, एक्सप्रेस असेल, मराठी वर्तमानपत्र असतील तर यावर आधारित G S one two three four मुख्य परीक्षेला समोर ठेवून आणि पूर्वपरीक्षा जेव्हा येईल तेव्हा पूर्वपरीक्षेला समोर ठेवून असा मासिक अंक प्रकाशित करायला सुरुवात केलेली आहे आणि तो संपूर्ण अंक हा मराठी माध्यमातला आहे. असं एखादं मासिक त्यांनी बघायला पाहिजे. म्हणजे सो वर्तमानपत्र नंबर एक, आणि दुसरं जे त्याचं त्याचा जो सोर्स आहे तो म्हणजे अशा प्रकारचं दर महिन्याला प्रसिद्ध होणारा मासिक अंक नंबर दोन. नंबर तीन, काही वार्षिक अंकही प्रसिद्ध होत असतात. म्हणजे आता इंडिया इयर बुक निवडक आहे, आपण UNIQUE च्या माध्यमातून, UNIQUE फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र वार्षिकीसारखा वार्षिक अंक काढतो, त्यातला जेवढा भाग आपल्याला काही चालू घडामोडीसाठी किंवा काही समकालीन घडामोडीविषयी देखील त्याच्यामध्ये लेख येतात, तेवढा निवडक भाग अशा प्रकारच्या सोर्समधनं त्यांनी बघायला काही हरकत नाही.
इव्हन इकॉनॉमिक सर्वेवर बजेटमधून देखील.
एक्झॅक्टली तो भाग मी त्याचा उल्लेख करणारच होतो.
येस.
चौथा जो सोर्स आहे तर तो सोर्स काही विषयांच्या बाबतीमध्ये बघावा लागतो. इकॉनॉमिक्सचा विचार केला तर आर्थिक सर्वेक्षण महाराष्ट्राचं पण प्रसिद्ध होतं आणि भारत सरकारचं पण प्रसिद्ध होतं, तो एक महत्त्वाचा सोर्स आहे. बजेट जे आहे, अर्थसंकल्प जो आहे तो महाराष्ट्राचा पण बघितला पाहिजे आणि भारत सरकारचा तो पण बघितला पाहिजे. त्याला जोडून अर्थात वर्तमानपत्र पण आहेत, पण मला असं वाटतं की महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकार असेल, वेगवेगळ्या समित्या गठीत करत असतं आणि अशा समित्यांचे अहवाल, निवडक अहवाल आणि विद्यार्थ्याला ह्याचा अंदाज येतो. वर्तमानपत्रातनं त्याच्याविषयी चर्चा होते किंवा संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये त्याची काही एक चर्चा होते. तर असे जे सार्वजनिकदृष्ट्या कळीचे मुद्दे आहेत त्याच्या बाबतीमध्ये जर काही अशा समित्या असतील आणि त्या समित्यांचे अहवाल असतील तर तो अहवाल देखील एक अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे. म्हणजे सो मला असं वाटतं की वर्तमानपत्रापासून ते अशा प्रकारच्या अहवालापर्यंत वेगवेगळे जे सोर्सेस आहेत तर ते सोर्सेस विद्यार्थ्यांनी डेफिनेटली पाहिले पाहिजेत. म्हणजे आणि अर्थात याला जोडून मग महत्त्वाचा प्रश्न येतो तर तो विद्यार्थ्यांनी ही साधनं वाचण्यासाठी वेळ किती द्यायचा. म्हणजे तर मी आता तुर्तास एवढंच म्हणेन की रोज दोन तास एवढा जरी आपण सरासरी लक्षात घेतली तर ते सुरुवातीला पुरेसं ठरेल मला असं वाटतं.
ओके, सो साधनं जर आपण त्याच्यामध्ये बघितली तर सगळ्यात पहिल्यांदा वर्तमानपत्र. खरं तर त्या वर्तमानपत्रांच्याबद्दल स्वतंत्र मला एपिसोड करायचं आहे, त्यामुळे त्याच्याकडे मी आत्ता जात नाही. पण दुसऱ्या बाजूला वर्तमानपत्रांसोबत रविवारच्या पुरवण्या असतील, वार्षिक अंक असतील, वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स किंवा अहवाल असतील, या सगळ्यांचा अंतर्भाव त्या तयारीमध्ये होतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक समस्या असते किंवा एक शंका असते किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं दिसून येतं की आम्ही वर्तमानपत्र वाचणं गरजेचं आहे का, कारण त्यांना मे बी इंटरनेटवरती रेडीमेड मटेरियल अवेलेबल आहे, बऱ्याच वेळा त्यांना व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये काही मटेरियल अवेलेबल असतं, बरीचशी मासिक आहेत, जसं मगाशी तुम्ही UNIQUEच्या मासिकाचा देखील उल्लेख केला की त्या मंथली मॅगझिनमधून बऱ्याचशा न्यूज आणि त्या संदर्भातलं विश्लेषण कव्हर केलं जातं. सो हे जे तयार साहित्य बाजारात उपलब्ध आहे त्याच्यावरती विद्यार्थ्यांनी किती अवलंबून राहावं?
नाही, मला असं वाटतं की तयार साहित्याचा उपयोग होतो पण तो उपयोग नंतरच्या स्टेजवरती आहे. त्यामुळे मी प्रत्येक नवीन विद्यार्थ्यांना विनंती वजा आवाहन करेन की भले तुम्हाला कितीही रेडीमेड डिटेल मटेरियल मिळणार असलं तरी एक वर्तमानपत्र जर मराठी भाषा माध्यमातून मी तयारी करत असेल तर एक मराठी वर्तमानपत्र दोन तास, आणि हे आपण नव्या राज्यसेवेबद्दल बोलतोय की जिथं मुख्य परीक्षा ही सतराशे पन्नास गुणांची आहे, ज्या मुख्य परीक्षेमध्ये दोनशे पन्नास गुणांसाठी दोन विषयांवरती निबंध लिहायचे आहेत आणि सबसिक्वेंटली मुख्य परीक्षेनंतर तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर गुणांच्या मुलाखतीसाठी सामोरं जायचं आहे. हा जर सगळा एकत्रित विचार केला मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचा तर तुम्हाला वर्तमानपत्र वाचणे हे नितांत गरजेचं आहे, भले तुम्ही रीडमेड मटेरियलचा वापर करणार असला तरी. वर्तमानपत्र पुढं आपण बोलूयातच त्याच्याबद्दल, पण नुकते एक दोन तीन मुद्दे मला असं वाटते की त्याबद्दल सांगणं गरजेचं आहे. वर्तमानपत्रातलं संपादकीय वाचायचं आहे, लेख वाचायचे आहेत, यातनं होतं काय, किंवा बातमी वाचायची आहे, तर यातनं विद्यार्थी ती जी काही संबंधित घटना आहे सविस्तरपणे त्याच्याबद्दल वाचतो. म्हणजे कारण जे तयार मटेरियल ते सारांश रूपातलं असतं, पण व मूळ सोर्स वर्तमानपत्रच आपण बघत गेलो दोन तास, त्याच्यापेक्षा जास्त कालावधी देणं गरजेचंच नाही आहे. तर त्यातनं ती संपूर्ण बातमी तुम्ही सविस्तर वाचता. दुसरी गोष्ट, सविस्तरपणे ज्या भाषा माध्यमातून ती बातमी येते किंवा लेख येतो ती भाषा, त्यातले सगळे शब्द, ती वाक्यरचना माझ्या नजरेखाली येते, माझ्या वाचनात येते, त्याचा फायदा आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा आहे की असं होऊ शकतं की जो महत्त्वाचा तपशील आहे कदाचित त्या सारांशामधनं बाजूला गेलेला आहे, की ज्याचा उपयोग मला निबंधामध्ये करता येईल, ज्याचा उपयोग मला इथिक्सच्या पेपरमध्ये केस स्टडीज करताना कर म्हणून मी असं म्हणेन की तयार संदर्भ साहित्य जे आहे ते तुम्हाला रिव्हिजनच्या टप्प्यावरती उपयोगाचं ठरेल, पण केवळ आणि केवळ त्यावरती जर रिलाय राहायचं म्हटलं तर तुम्हाला अनेक गोष्टींचा तोटा सहन करावा लागेल. त्यामुळं वर्तमानपत्र हे विद्यार्थ्यांनी कंपल्सरी वाचलंच पाहिजे.
हे स्वतःचे ओपिनियन डेव्हलप होण्यासाठी त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
एक्झॅक्टली.
सो हे लक्षात आलं की म्हणजे तयारी करत असताना एका बाजूला वर्तमानपत्र आहेत, दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारची मासिक आहेत किंवा पाक्षिक आहेत, याचा वापर विद्यार्थी करू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे वार्षिक अंक, अहवाल याचाही उपयोग विद्यार्थ्यांना करता येईल. आणि दुसऱ्या बाजूला तयार साहित्यावरती अवलंबून न राहता त्यांनी स्वतः वर्तमानपत्र किंवा ते मेन रिसोर्सेस वाचले पाहिजेत. पण हे सगळं जेव्हा विद्यार्थी करतोय त्यावेळी परीक्षेचे प्रामुख्याने तीन टप्पे आहेत आणि विद्यार्थ्यांचा बऱ्याचदा गोंधळ हा होतो की मग पूर्वपरीक्षेला वेगळं वाचायचं आहे का, मुख्य परीक्षेला वेगळं वेगळी तयारी करायची आहे का, किंवा इंटरव्ह्यूसाठी काही वेगळी तयारी करायची आहे का, तर याचं उत्तर तुम्ही कसं द्याल?
येस, मी असं म्हणेन की पहिल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आपण थोडक्यात असं म्हणालो होतो की पूर्व, मुख्य आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यावरती चालू घडामोडीची तयारी महत्त्वाची आहे आणि एक समान धागा आहेच आहे, ओव्हरलॅपिंग काही भाग मला करायचा आहे, तर त्याला आपण असं म्हणतो की इंटिग्रेटेड पद्धतीने मला अभ्यास करायचा आहे, हा एक भाग आहे. पण दुसरा, तरी देखील तुम्हाला पूर्वची काहीतरी वेगळी डिमांड आहे, मुख्य परीक्षेची काहीतरी वेगळी डिमांड आहे आणि मुलाखतीची काहीतरी वेगळी डिमांड आहे. आणि मी जाणीवपूर्वक थोडंसं उलटं करतो, म्हणजे की मुलाखतीपासून आपण सुरुवात करूयात. तर मुलाखतीमध्ये तुम्हाला जेव्हा चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात तेव्हा एखादी घटना घडलेली आहे तुमच्या राज्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या विभागामध्ये, तर कदाचित पहिल्यांदा असं विचारलं जाईल की अमुक अमुक घटना घडलेली आहे, तर त्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं. आता इथं तुम्हाला काय वाटतं त्या घटनेबद्दल हे सांगत असताना ती घटना अमुक दिवशी घडली, ती अशी अशी घडली, हा तपशील मुलाखत मंडळाला अपेक्षितच नाही आहे. जी कुठली घटना घडलेली आहे त्या घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं याचा अर्थच असा आहे की ती घटना का घडली हे तुम्ही सांगायला पाहिजे, एक. दुसरं म्हणजे कारणमीमांसा त्याची करणं, आणि ती थोडक्यात मुलाखतीमध्ये आपण पाच पाच मिनटं वेळ घेऊ शकत नाही एखाद्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. ओके, सो व्हाय म्हणजे ती घटना का घडली. दुसरं त्याचं असं आहे की जी काय घडली त्याचे परिणाम तुम्हाला काय संभवत आहेत म्हणजे. ओके, तिसरं असं असू शकतं त्याच्यामध्ये की जे घडलं ते योग्य आहे का अयोग्य आहे. त्यामुळे घडलं त्याच्याबद्दल काय वाटतं याचं उत्तर देताना मी का झालं हे सांगणं अपेक्षित आहे. ओके, दुसरं त्याचा परिणाम काय संभवू शकतो हे मी सांगणं अपेक्षित आहे. आणि तिसरं जे घडलं ते योग्य झालं की अयोग्य झालं, कारण तुम्हाला त्या घडलेल्या गोष्टीबद्दल प्रश्न विचारलेला आहे. आता उदाहरणार्थ मी महाराष्ट्राचं जर उदाहरण जे घेतलं तर आधीचं जे सरकार होतं तर ते सरकार गेलं आणि त्याच्यानंतर वेगळं सरकार आलं, म्हणजे शिवसेनेमध्ये स्प्लिट झाली, फूट पडली आणि त्यातनं वेगळं सरकार आलं.
फूट पडली.
आता या घटनेबद्दल विद्यार्थ्यांना संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये पण प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि राज्यसेवेच्या मुलाखतीमध्ये पण प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर इथं काय झालं हे तुम्ही सविस्तरपणे सांगणं अपेक्षित नाही आहे. तर मग शिवसेनेमध्ये फूट पडली का पडली हे एक त्या उत्तराचा हा एक भाग असू शकतो. दुसरं, तुम्ही जर बोललाच नाही तर मुलाखत मंडळ फिरून तुम्हाला प्रश्न विचारेल हे झालं ते योग्य झालं का अयोग्य झालं. तर इथं विद्यार्थ्यानं योग्य किंवा अयोग्य झालं हे सांगत असताना किंवा जे काही जो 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 काही जी काही भूमिका विद्यार्थी घेईल तर त्याच्याकडे योग्य माहिती तर असायलाच पाहिजे, पण दृष्टिकोन देखील त्या बाबीकडे बघण्याचा त्या विद्यार्थ्याचा योग्य असला पाहिजे. सो मुलाखतीमध्ये तुम्हाला करंटची तयारी करत असताना अशा पद्धतीने विचार करायला लागतो. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा मुलाखतीच्या करंटच्या संदर्भामध्ये किंवा समकालीन मुद्द्यांच्या संदर्भामध्ये कायम विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की चालू घडामोड काय घडली एक, दुसरं का घडलं, तिसरं तुम्हाला काय वाटतं योग्य आहे का अयोग्य आहे, चौथं परिणाम काय संभवत आहेत, आणि मग शेवटचा मुद्दा जो आहे की जो मुलाखतीमध्ये तात्काळ तिथल्या ऑन the spot तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला तिथंच मिनिटभरामध्ये कदाचित द्यावं लागेल, तर याच्यावरती उपाय काय करता येईल. म्हणजे अशा प्रकारच्या जर समस्येबद्दल चालू घडामोडी असेल तर त्या समस्येबद्दल काय उपाय करता येतील. तुम्ही जर म्हणजे विद्यार्थ्यांना शासनानं केलेलेच उपाय सांगितले तर मुलाखत मंडळ तुम्हाला फिरून प्रश्न विचारेल की नाही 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 हे तर केले गेलेले आहेत, त्यातनं फारसं काही निघालेलं नाही आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कुठले आणखीन उपाय सुचवता येत आहेत का. म्हणजे उमेदवार विचार करतोय का आणि काही नवं टेबलवरती घेऊन येऊ शकतोय का, मुलाखत मंडळासमोर ते मांडू शकतोय का. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कायमपणे मुलाखतीच्या टप्प्यावरती चालू घडामोडीची तयारी करत असताना माहिती तर योग्य असली पाहिजे, त्याच्या सगळ्या बाजू त्या विद्यार्थ्याला माहिती असल्या पाहिजेत, पण मला त्यावर आधारित भूमिका मांडायची आहे, स्पष्टपणे भूमिका मांडायची आहे आणि ती मांडत असताना त्यातनं जे पुरवणी प्रश्न निर्माण होऊ शकतात त्याचा मला अंदाज घ्यायचा आहे. मग आता आपण येऊयात मुख्य परीक्षेकडं. मला असं वाटतंय की ज्याचा मी उल्लेख मगाशी केलेला आहे आणि पहिल्या प्रश्नानंच त्याचा रेफरन्स आपण दिलेला होता पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून. मुख्य परीक्षेच्या पातळीवरती चालू घडामोडीचा अभ्यास अनन्यसाधारण महत्त्वाचा ठरणार आहे. G S paper one two three four त्याच्यामध्ये जी एस आणखीन सखोल गेला तर तुम्हाला विषय पण दिसेल त्यातले. तर इथं तुम्हाला निव्वळ फॅक्च्युअल अभ्यास करून चालणार नाही. म्हणजे अनेकदा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं असतं की चालू घडामोडीचा अभ्यास म्हणजे त्यातले तपशील मला लक्षात ठेवायचे आहेत, म्हणजे ते वाचायचे आहेत, त्याच्या नोट्स काढायचे आहेत आणि तेवढाच मला चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे. तर मला असं वाटतं एक्स फॅक्ट, तर फॅक्ट आणि माहिती हा चालू घडामोडीचा जस्ट एक घटक आहे.
फॅक्ट्स.
म्हणजे मुख्य परीक्षेमध्ये जेव्हा प्रश्न विचारले जातील तर तेव्हा स्पष्टीकरण विचारले जाते, विश्लेषण विचारलं जाईल. म्हणजे म्हणजे आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस अशा पाच वर्षाच्या कालावधीमध्ये यू पी एस सीनं दोन वेळा प्रश्न विचारला शहरी पुरांच्या समस्येवरती. म्हणजे सो भारतामध्ये अलीकडच्या काळामध्ये शहरी पुरांची समस्या वाढती आहे. आता याची कारणमीमांसा करा. तर इथं केवळ इतक्या इतक्या प्रमाणामध्ये इतक्या शहरांमध्ये पूर आलेले आहेत, या साली आलेले आहेत, या महिन्यामध्ये आलेले आहेत असा तपशील महत्त्वाचा नाही आहे. तो तुम्ही एक दोन ओळीमध्ये लिहिला तरी पुरेसा आहे. पण त्याची कारणमीमांसा म्हणजे का वाढत आहेत, त्यामुळे इथं मला जी काही पाच सहा कारणं सांगणं गरजेची आहे तर ती कारणं व्यवस्थित पद्धतीनं मला मांडता यायला पाहिजेत. सो ॲनालिसिस ज्याला म्हणतो आपण, विश्लेषण ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये कारणमीमांसा हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. तर त्या पद्धतीनं तुम्हाला मुख्य परीक्षेच्या पातळीवरती चालू घडामोडीची तयारी म्हणजे थोडीशी व्यापक, आणि त्याला जोडून मी असं म्हणेन की कळीचे मुद्दे जे आहेत, म्हणजे आपण जर मगाचंच उदाहरण घेतलं, शिवसेना नावाच्या पक्षामध्ये फूट पडली तर त्यातनं कळीचे मुद्दे कुठले पुढे आले की त्यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये झालं, जे नवं शासन आलं, त्यातनं काही वाद झाले, वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि त्यातनं कळीचे मुद्दे पुढे आले. कळीचे मुद्दे कुठले पुढे आले तर एखाद्या पक्षामध्ये फूट पडली हे कधी मानायचं? पक्षांतरबंदी कायदा आहे, पण त्या कायद्यानं देखील फारसा उपयोग या बाबतीमध्ये, या घटनेच्या बाबतीमध्ये झाला नाही, म्हणून तर हा विषय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेला आहे. त्याच्यातनं अनेक कळी, आणखीन एक कळीचा मुद्दा आहे स्पीकरची भूमिका, विधानसभा अध्यक्षांची भूमिका आहे. तर ती भूमिका घटनेला अपेक्षित कशी आहे, प्रत्यक्षात आत्ता या घटनेच्या बाबतीमध्ये ती भूमिका बजावली कशी गेलेली आहे, आणि त्या बाबतीमध्ये जर काही पक्षपात झाला असेल तर त्या पक्षपातावरती आपल्याला कुठल्या प्रकारची उपाययोजना करता येऊ शकेल. म्हणजे सो अशा रीतीनं कळीचे मुद्दे. आणखीन एक मुद्दा त्या घटनेच्या बाबतीमध्ये राज्यपालांची भूमिका. म्हणजे सो असे जे चालू घडा घटना एक घडलेली आहे, घडामोड एक घडलेली आहे, पण त्यातनं असे वेगवेगळ्या प्रकारचे कळीचे जे मुद्दे आहेत तर ते कळीचे मुद्दे मुख्य परीक्षेच्या पातळीवरती विद्यार्थ्यांनी चालू चालू घडामोडीचा अंगभूत भाग म्हणून केला पाहिजे. ओके, सो माहिती, विश्लेषण, कळीचे मुद्दे, त्याला जोडून मी आणखीन एक बाब महत्त्वाची सांगेन की एखाद्या घटनेकडं बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. आपण वर्तमानपत्रातलं संपादक वा संपादकीय वाचतो, त्यातनं कदाचित एक लेन्स आपल्याला मिळेल, एक चष्मा मिळेल, पण त्यावरती सलग जर घटना महत्त्वाची असेल तर आठवडाभर पंधरा दिवस वर्तमानपत्रामधनं वेगवेगळ्या माध्यमातून लिहून येतं. संपादकीय असेल, विशेष लेख असतील, पुरवण्यांमधले विशेष लेख असतील, तर एखाद्या घटनेकडे किती वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं बघितल्या जाऊ शकतं, अप्रोच काय आहे, ओके, चष्मा काय आहे, पर्स्पेक्टिव्ह काय आहेत, तर याची तयारी विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षेच्या पातळीवरती केली पाहिजे. आणि मग शेवटचा मुद्दा आहे तो खरं तर मला असं वाटतं की खूप क्लिअर पण आहे, पूर्वपरीक्षा. तर पूर्वपरीक्षेमध्ये चालू घडामोडीची तयारी करत असताना तपशिलाला, फॅक्ट्सना, तथ्यांना महत्त्व हे द्यावं लागतं. पण केवळ तथ्य नाही, हे ह्या बाकीचे हे बाकीचे आयाम देखील तिथं महत्त्वाचे आहेत म्हणजे, पण फॅक्ट्स मला तिथं जास्तीत जास्त फोकस कराव्या लागतील.
सो तिन्ही टप्प्यांवरती हे गरजेचं आहे, म्हणजे चालू घडामोडींचा अभ्यास हा तिन्ही टप्प्यांवरती आवश्यक आहे. पण मला त्यालाच एक पुरवणी प्रश्न असा जोडायचा आहे की तयारी करणारा जो विद्यार्थी आहे त्याने त्या प्रत्येक टप्प्यांसाठी पॅटर्न आपल्या प्रिपरेशनचा वेगळा ठेवावा का एकच पॅटर्न त्यानं निवडावा आणि ज्याचाच उपयोग त्यानं या तिन्ही टप्प्यांवरती करावा?
नाही, तो वेगळा ठेवला पाहिजे, ॲब्सोल्युटली वेगळा ठेवला. तिन्ही टप्प्यावरती काही बाबी जरी सिमिलर असल्या तरी प्रत्येक टप्प्यावरती येताना फोकस बदलला पाहिजे म्हणजे. सो तसं बघायला गेलं तर इंटिग्रेटेड आहे ते, म्हणजे म्हणजे परस्परांशी जोडलेलं आहे म्हणजे. कारण घटना जर एकच असेल, समजा आपण दुसरं एक उदाहरण घ्यायचं म्हटलं इलेक्ट्रॉल बॉन्ड्स म्हणजे, ओके, सर्वोच्च न्यायालयानं त्या स्कीमला घटनाबाह्य ठरवलेलं आहे, ती रद्दबातल ठरवलेली आहे. आता प्रिलिम्सला मी जेव्हा इलेक्ट्रॉल बॉन्ड्सविषयी चर्चा करेन तर ती स्कीम कशामुळं आली, कोणत्या साली आली, त्याचे तपशील काय आहेत वगैरे वगैरे. हा तपशील जो आहे हा माहिती वजा तपशील मला प्रिलिम्सला नितांत महत्त्वाचा आहे. त्याच्यातला जर एखादा तपशील मी तयार नाही केला तर माझं मोठं नुकसान होऊ शकतं म्हणजे. ओके, कारण फॉर्मॅट प्रिलिम्सला तसा आहे. प्रश्न आहे, प्रश्नाखाली चार पर्याय आहेत आणि त्या चार पर्यायामध्ये त्या संबंधित स्कीमचे तपशील विचारले जाऊ शकतात. मुख्य परीक्षेला जेव्हा तुम्ही येता तर इलेक्ट्रॉल बॉन्ड्स नावाच्या स्कीमचे निव्वळ तपशील महत्त्वाचे नाही आहेत. तपशील मला जे महत्त्वाचे आहेत ते माहिती पाहिजेत, पण त्याच्यातनं इश्यूज कुठले आलेले आहेत, म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं ती स्कीम रद्दबातल का केली, मग दुसरी गोष्ट त्यातनं कुठल्या प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, अनेकांनी त्याकडं खूप वेगवेगळ्या पद्धतीनं पाहिलेलं आहे. म्हणजे बाजू घेताना देखील काही मुद्दे मांडले गेलेले आहेत, पण त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका झालेली आहे म्हणजे. त्यामुळे हे जे वेगवेगळे क्रिटिकल मुद्दे आहेत ते क्रिटिकल मुद्दे मुख्य परीक्षेच्या पातळीवरती वेगळ्या पद्धतीनं मला तयार करावे लागते. आणि मुलाखतीच्या पातळीवरती ओपिनियन ओरिएंटेड जे प्रश्न आहेत तिथं चालू घडामोडीचे जर काही मुद्दे विचारले गेले असतील तर मला तपशील माहिती पाहिजे, पण त्या तपशिलाला मला प्रोसेस करून मला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाला अनुषंगून असं माझं मत मला मांडता येईल.
सो राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस आणि त्याच्यातला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यांवरती एक महत्त्वाचा ठरणारा जो एक की सब्जेक्ट आहे की ज्याला आपण करंट अफेअर आणि त्याचे नवीन डायमेन्शन्स असं म्हणतो. खरं तर हा विषय मोठा आहे आणि याच्यात एक जो मुद्दा आहे तो मी मुद्दामून पुढच्या एपिसोडसाठी राखून ठेवला आहे, तो म्हणजे वर्तमानपत्र आणि त्यांचं महत्त्व, ती कुठली वाचायला पाहिजेत, कशा पद्धतीने वाचायला पाहिजे, त्याच्याकडं आपण सविस्तर चर्चा पुढच्या एपिसोडमध्ये करूच. पण ओव्हरऑल या विषयाचं जे काही अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्त्व आहे, ज्याचं विश्लेषण किंवा ज्याचं एकूणच विवेचन ऑनरेबल तुकाराम जाधव सरांनी आपल्या सर्वांसाठी केलं, मी सर्वांच्या वतीने सर तुमचे आभार मानतो. आपण परत भेटूया UNIQUE पॉडकास्टच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.